नमस्कार स्काउट मित्रांनो, Scout Nikam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.
स्काउट मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत BOW LINE पक्का फास या गाठीविषयीची माहिती आपण आज घेणार आहोत. ही गाठ कशा पद्धतीने त्या ठिकाणी मारली जात असते. सर्वप्रथम आपल्या हातावर जो दोरीचा रनिंग पार्ट आहे तो त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि आपल्या बाजूकडनं वरच्या बाजूने बघा अशा पद्धतीने वरच्या बाजूने एक ओव्हरहेड लूप म्हणजे वरच्या बाजूने एक लूप त्या ठिकाणी तयार करायचा आहे. त्याच्यानंतर जे दोरीचं टोक आहे, रनिंग पार्ट आहे, तो या लूपमधून त्या ठिकाणी खालून वरती काढायचा आहे आणि त्याच्यानंतर या दोरीला, जी दोरी आहे बाहेरच्या बाजूला, या दोरीला वळसा घालून पुन्हा त्याच लूपमध्ये ती दोरी टाकायची आहे आणि अशा पद्धतीने हा पक्का फास त्या ठिकाणी तयार होतो. या गाठीचे जे उपयोग आहे तो म्हणजे कायमस्वरूपीचं कडक तयार करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या स्काउटमध्ये जी प्राणरक्षक दोरी असते त्या प्राणरक्षक दोरीच्या एका टोकाला, हे BOW LINE म्हणजेच कायमस्वरूपीचं कडक तयार करून आगीतून जीव वाचवण्यासाठी तसेच पाण्यात बुडणाऱ्या व्यक्तीचा प्राण वाचवण्यासाठी या गाठीचा उपयोग त्या ठिकाणी केला जात असतो. अशा पद्धतीने सहज आणि सोपी ही गाठ आहे की त्या गाठीचा उपयोग आपण आपल्या दैनंदिन जीवनात त्या ठिकाणी सतत करत असतो किंवा करावा लागत असतो.
स्काउट मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास Scout Nikam या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.